हॅलो फ्रेंड्स, तर हिवाळ्यामध्ये आपल्या त्वचेची काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्यासाठी बाह्यप्रयोग काय करायचे हे मी सांगितलं. त्याचबरोबर अभ्यंतर प्रयोग हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपल्या त्वचेचं आरोग्य जर उत्तम राखायचं तर रोज आपलं पोट साफ होणं हे देखील तितकंच गरजेचं आहे आणि याकडेच बरेच जण दुर्लक्ष करतात. त्याचबरोबर आपण जसं लोकली वात कमी करण्यासाठी लोकल ॲप्लिकेशन म्हणून अभ्यंग सांगतो किंवा अंगाला तेल लावायला सांगतो, त्याचबरोबर अभ्यंतर म्हणजे पोटातून देखील स्निग्धांश गेला पाहिजे, त्यासाठी तेल आणि तुपाचा प्रयोग करावा. तर पोट साफ होईल आणि स्निग्धांश जाईल असं एक औषध म्हणजे घरी बनवलेलं तूप किंवा शुद्ध गाईचं तूप. तर त्यासाठी सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि ते घ्यायचं आहे. त्यामुळे पोट पण चांगलं साफ होतं आणि स्निग्धता देखील भेटते. आता कोलेस्ट्रॉल वाढेल या भीतीने बरेच जण तूप घेत नाहीत, परंतु दिवसभरातून एक ते दोन चमचे शुद्ध गाईचं तूप घ्यायला काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे दररोज जर तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा तूप घेतलं तर त्वचेची रुक्षता देखील जाईल आणि पोटातून तूप गेल्यामुळे देखील तुम्हाला खूप जास्त फायदे होतील.